नमस्कार मित्रांनो, मी अमित संगले पुन्हा तुमच्या एकदा स्वागत करतो gavakadchyaathvani या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, माझ्या गावातून तुमचं स्वागत आहे आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपल्यासोबत तर बाळको आहेच. आधीच्या व्हिडिओचा तुम्ही एंड बघितला असेल आणि तिथूनच आता हे नेक्स्ट व्हिडिओ स्टार्ट केले. आता आपण चाललो आहे आलूची भाजी शोधायला. आई आलूच ना? अ- आलू आणि बिया आहेत काय? बिया आहेत? हां, तर मित्रांनो आपण मग जाताना बियासुद्धा घेऊन जाऊया. म्हणजे आलूच्या भाजीमध्ये फणसाची जी बिया असते ना, तर ती टाकायची आणि भाजी एकदम जबरदस्त होते. कोके, आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की कोके म्हणजे काय नेमकं. तर कोके म्हणजे एवढंसं असं गोल एक प्रकारचा विशिष्ट असा मासा नाही म्हणता येणार, परंतु आपण ते खातो. तुमच्याकडे खातात की नाही मला माहिती नाही. पर्यातील कोके, व्हाळातील कोके, आणि त्या ठिकाणी मित्रांनो मासेसुद्धा चढतात. आई मासे चढलेत काय?
चढले चढले
बालको म्हणतो चढले ते. काय म्हणतोस? कोण कुणी आणला?
मासे चढले.
काल कुठं आपल्याकडे चढले काय?
मग उपलट झाली.
अरे उपलाट आली पण मासं चढलेत कुठं? मासं चढले असतं तर लोक घरात बसली असती काय? काय तू पण.
मासे चढतात.
हे बघा इकडे मी लावलेले काजू आहेत. नाही नाही मित्रांनो, अजून मासे वगैरे चढलेत नाही, उपलाट झालेत, परंतु अजून तेवढं पाणी नाही गेलंय,
चढले असं.
नाहीतर मग मासे सुद्धा आपल्याला बघायला भेटले असते. परंतु कोके आपल्याला बघायला भेटेल. आता नेमके कोके म्हणजे काय ते तुम्हाला पुढे गेल्यावर समजेलच. तर तिकडून पाठून साई येतोय धावत. तो बोलला होता दादा मी येतोय तुझ्यासोबत. त्याला हाक दिला, त्याचा काही रिस्पॉन्सच नाही. साई कुठे होतास? कुठे होतास? मावलत होतास तेव्हाच तिकडं शेडावर तिकडं आवाज ऐकू नाही गेला.
त्याला.
साई सुद्धा आपल्याला जॉईन झालाय आणि विविध पक्ष्यांचे आवाज ऐका. साई भाकरी खाल्लीस काय? हम्म. आता कोका आपल्याला पकडायचं. कोक ही व्हाळ आहे छोटीशी आणि हिला पाणी असतंच, पण बघा मित्रांनो पाऊस नाही तर त्यामुळे पाणीच नाही. तर मग विचार कर चढणीचे मासे तरी कुठनं चढतील.
त्यांनी पावसाळा चालला.
चढला कधी?
मग घर वाहून आपल्याला ना अजून चालला.
अरे गवळवाडीला चढला, पण आपल्या इकडे नाही ना चढ. मग तिकडे खाली चढला ते मला माहिती आहे, पण आपल्याकडे नाही ना चढला आहे.
पकडलेले.
हो, गेल्या चढणीचे मासे पकडलेले माहिती आहे काय?
हो, लय दादा पकडलेले.
मग ते
आम्ही कशासाठी आलेले माहिती आहे? माझं काजू खोक्यासाठी पण आणि काजूचे काटे लावायचे होते ना, त्याच्यासाठी आलेले.
कोक्यासाठी आलेले ते. हा
तेव्हा आता माझ्या पायावरनं कोणतरी गेलं.
दादा
मी म्हटलं
हा
पाणी आपलं
बेडू काय बेडू काय मम्मी.
हा
मग मम्मी बोलते मासं चले. मग तेवढ्यात तुम्ही आले फोन घेऊन दादाला मग पिशवी केली फोन फोन करून दिली.
हा
तेव्हा तू नव्हतास. वरती भरपूर
तर दादा आपल्या पाहिजे
हा.
पकडलेले माहिती आहे ना दादा?
पाणी किती आहे?
मग हे बघा मित्रांनो, पर्याला पाणी
होय, चिकार पाणी आहे.
लय लय पाणी आलं.
वाहतंय, त्याचा आवाज बघा.
लय येतो आवाज,
हम्म.
घराजवळ येतो आपल्या दादा,
अर्ध्यात जातो आवाज,
हा हम्म शांत असलं तर येतो.
घराजवळ येतो आवाज.
आणि आता आम्ही चाललोय शेलटी.
आलीच नाही.
आणि प्रेमा प्रेमबाय, त्याला आम्ही प्रेमाच म्हणतो. मी कधी ते व्हिडिओमध्ये प्रेमबाय बोलतो किंवा प्रेम बोलतो. ती आपण व्हिडिओ आपण बनवलेली की नाही ते सांगा. आता असं सांग की ज्यांना कोणाला व्हिडिओ पाहिजे त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघा. सांग सांग की रे, ज्यांना कोणाला व्हिडिओ पाहिजे त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि व्हिडिओ बघा.
ज्याला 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 व्हिडिओ मध्ये
इकडे पाठी बघून सांग, म्हणजे ज्या ज्याला व्हिडिओ बघायचे आहे
ज्याला व्हिडिओ बघायचे आहे ते डिस्क्रिप्शन मध्ये जा, डिस्क्रिप्शन मध्ये जावा आणि व्हिडिओ बघा
हां त्यांनी डिस डिस्क्रिप्शनमध्ये हां आणि व्हिडिओ बघा. हां आणि मजा करा.
आणि मजा करा.
हां आता यावर्षी तर चढणीचे मासे चढलेत नाही
तरी पण बघता
पुढच्या व्हिडिओला दाखवूया.
तरी, नाही तर दाखवलेली असते.
अजून चढलेच नाही. अरे पा उभलाच नाही अजून.
तर पाणीच नाही आहे. अरे कुणी बेड, बाप रे, एवढे बेड घातला नाही बाप.
म्हणून बाबा इथे बोलत
इकडे बेड मोठा आहे आणि इकडे देव आहेत. हो विचार आता आईला इकडे देव आहेत की नाही. देव आहेत इकडे.
चला हे बाद झालं. म्हणजे ते पुढं म्हणजे असंच पाणी
हा हे बघ, इकडे इकडे पाण्याचा आवाज येतोय, इकडे जास्त प्रमाणात आहे.
इकडे इकडे
चल वरती,
वरती हो दादा, वरती पण असेल पाणी आलेलं.
वरती असणार रे, इकडे उपलाटच आहे ना.
वरतीच असणार जरा. इकडे नको, इकडे उपलाटच सर्व आहे. परवाच्या पावसाने उपलाट झालं. पाऊस लय चालू झाला.
हे इकडे सर्व मित्रांनो उपलाड्याच्या माल्या वगैरे आहेत. आणि इकडे भातशेती वगैरे आता करत नाही,
पहिले करायचे.
पहिले करायचे आणि आता नाही. इकडे एवढ्या लांब कोण भातशेती करणार आहे. हा यो सावकाशी.
ये तू इथून आम्ही गेला.
मासे आहे.
नमो वासा
मग गेल्या वर्षी बारको आणि कोक्याच्या निमित्ताने आला होता कोकी वगैरे पकडायला, पण त्यांना चढणीचे मासे गवसले. आणि त्यानंतर मग आम्ही सर्व पण आलेलो होतो कोक्यालाच. आणि त्यानंतर मग चढणीचे जे मासे पकड, हे बघा उपलाट आहे बघा,
पाणी आलंय आता बघा खूप
असं रापायचं
मग दिसतात ते.
कसं दिसतात रे साई. हे बघा मित्रांनो, ह्याच्यामध्ये पाणी उपलाट आहे बघा.
उकलाट आलंय मासे दिसतात ते.
थांब, कपडे भिजवू नकोस बाबा.
बाबू खायला
हा, हे बघा, आता नेमकं तुम्हाला कोकी म्हणजे काय दाखवतो बघा. तर ह्याच्यातमध्ये
गड
गळण आहे, ह्याच्यातमध्ये एक प्रकारचं म्हणजे विशिष्ट जसं की मांस असतं आणि ते मग आपण काढायचं बाहेर आणि शिजवायचं.
मास ह्याच्यात लय असतात ह्याच्यात ह्याच्यात खूप लय आहेत बघा.
ह्याच्यात ह्याच्यात
हो का जावा
हा बघ रे, हा बघ, असंच आहे दिसतो. हा बघ, पकड, आजी येते ना. हे बघा, दिसलं का तुम्हाला?
भेटला
हे तू पकड इथं.
म्हणजे दोन्ही भेटले दादा हे.
ए पाणी नको उडवले बाबा, मा कपड्याच्या जोड्या कमी आणल्यात मी. अ, काय साई, काय स्व लापायला लागत नाही बघ ना, असे वरच्या वर दिसतात लगेच. हा बघ,
एक भेटला बेमा बेमा मला भेटला यो.
धर
दोन भेटलो दोन भेटलो.
धर.
ते आता किती वाटत
नाही पलत नाही ते.
पडत नाही, जागेवर थांबतात.
आहे उपलाटा झालेत, खूप भेटले त्या पिशव्यात.
हे बघा, त्याला कोके म्हणतात आणि ह्याच्यात मध्ये मांस असतं, मांस.
दोन पिश दोन पिशव्या तरी आणायच्या.
दादा
लोक केवढ्या
अरे जमवा सगळ्यांनी एकत्र, मग आपण एक काम करूया. ए, काय मध्ये सूर्य सूर्य असं असं चल, जमवा एकत्र,
सुरी कशाला आणली? ती आलू नाही
असू दे चल.
मग नंतर मग वाटणी घालूया बस.
शांताराम त्यांना परवा किती नेला हे
बाबा ये तिथं जाय.
आणि आता आपण अशा ठिकाणी आलोय जिथे प्रत्येक जण नजर ठेवून असतो. पाऊस पडला रे पडला की या ठिकाणी प्रत्येकाची एक फेरी असते.
आई आई इथं होय
ह्याच्यात ना
इकडे मित्रांनो चढणीचे मासे चढतात बघा, आणि भरपूर प्रमाणात पाणी असतं.
होय साई काय अरे नाही, अरे गेल्या वर्षी काय झालं माहितीये काय?
हे गवत आहे ना, गवत त्या गवतापेक्षा पण जास्त पाणी असतं आणि असे मासे फिरत असतात नुसते.
होय साई, गेल्या वर्षी काय झालं माहितीये काय? म्हैस आली तो आणि ह्याच्यात पाण्यात लोलायला लागली, धावत आली.
ते व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि आय बटनमध्ये सुद्धा देतो, तर तिथून तुम्ही जाऊन बघा.
होय ना दादा, गेल्या वर्षी म्हैस धावत आली, ती ह्याच्यातच बसली ना,
डायरेक्ट डायरेक्ट आले धावत ते बसले ह्याच्यात.
ह्याच्यातच आणि लोलायला लागली मी.
ह्याच्यात
मग आणि दादा येतो, दादा
हम्म
तेव्हा जेवढी खोल आहे.
साईडला वरती झाला.
म्हशी वगैरे बसतात.
त्यांची
पाणी आले तेव्हा.
हम्म हे बघ, मला एकाच ठिकाणी बघा किती भेटलेत.
आई
हे दोन
एक, दोन,
हे बघ काय तर, हे बघ.
किती
तीन. आणि ही बघा ही अंडी आहे, ही त्यांची अंडी बघा. हे घ्या.
आणि ते काय करायचे आहे कुसवायचे?
<laughs>
असं ते परत होतील तयार.
घ्या बघ पायाखाली
हा पायाखाली एक.
उचलतो. हे बघा त्यांची अंडी. हे बघ.
नजर ठेवायला लागते सीधा.
बाहेर आला आता आता येत बसतील सगळे.
कुठं आहे? आई इथे.
फिरी आणली अशी दुसरी तर बरं.
घोंगडे घे माझ्या,
हं?
हा बघ तीन आहेत दादा येते एका ठिकाणी.
कागदात घेतो.
माझ्या घोंगडी मोठी पिशवी आहे तिथे घे.
घे मग धुवूया.
आता मित्रांनो आम्ही सर्वजण मिळून कोके पकडतो आणि तुम्ही सुद्धा या कोके पकडायला सोपं आहे, काय दिसतात फक्त उचलायचं आणि पिशवी टाकायचं बस, जास्त काही नाही. पण मासे पकडायला, चढणीचे मासे पकडायला ना तुमच्याकडे टेक्निक लागेल, कारण मासे इकडून तिकडे इकडून तिकडे पळत असतात आणि ज्यांच्याकडे टेक्निक असेल तोच मासे पकडू शकतो.
तिथे नको पकड, तिथे नको.
हे बघा आता काय करतायत ते खोलडे ॲक्च्युली, म्हणजे कागद आहे डोक्यावरती घेतात त्याला, प्लॅस्टिकचा कागद आहे. आणि कोकणामध्ये लावणीच्या टायमिंगला म्हणजे पावसाळ्यामध्ये तो कागद डोक्यावरती घेतात. खोलडी, खोईन असे दोन नाव आहेत, लोकल लँग्वेजमध्ये बोललं जातं. पावसाळ्यामध्ये जागोजागी असे खड्डे पडतात, घल म्हणतात त्याला, घल. म्हणजे आता मित्रांनो हे पाणी इथं जात आहे, इथे आतमध्ये जात आहे, तर मग जात आहे कुठे पुढे? तर हे बघा पुढे बघायचं तुम्हाला कुठून जायचं आहे, हे बघा म्हणजे पाणी जात आहे इथे आतमध्ये आणि येतंय बाहेर इथून. इथे पण कुठेतरी होता घल एक, हा आहे इथे आहे, पण तो दिसतात एवढं येत नाही, तो मोठा. छत्री ठेवे, छत्रीवाले काका.
ए दादा.
हा हे बघा साई दाखवले कोके. आजी सुद्धा इकडे बघा शोधते, पटकन भेटतात. आता ती तेवढे पिशवी पूर्ण भेटले, अजून आपल्याकडे एवढ्या माल्या आहेत पडल्यात शोधायला. तुम्हाला दाखवतो मित्रांनो कुठे कुठे असतात बघा. हा बघा एक एक भेटला, आता बांधणे वगैरे असतात. हे बघा दिसले, हे बघा कुठे आहेत, अगदी सुक्या जागेला बसलेत. हा बघा एक, हा बघा एक पानावरती, हा बघा एक, हा बघा एक, असे पटापट भेटले की पटापट. हा बघ हा बघ एक. आणि हे तुम्हाला भरपूर प्रमाणात भेटेल, असं नाही की मोजक्याच प्रमाणात भेटणार. हे बघा, इथं तर बघा पूर्ण गँगच आहे. हा एक, हा एक आणि नाही बस, हा खराब झालेला आहे. हा इथे एक आहे. तर अशा पद्धतीने भेटतात, जास्त काही शोधण्याची आवश्यकता नाही आहे. कोकेच आहेत.
मी घेतली ना.
तेव्हा वजन लय आहे नाही, तर मित्रांनो खूप वजन आहे याचं.
अरे बोला आता बोला बोल फक्त.
आणि आत्ताचा पाऊस आलाय, मला भेटलाय.
मी घेतलं आणि बा जा वर जा.
म्हणजे घरी आल्यानंतर अजिबात पाऊस नव्हता पडला, आता बारीक बारीक स्टार्ट झालाय.
पाणी नाही नाही रे.
कोण कोण पोस्टमन काका आलेत?
हा, शेतात उचलून टाका शेतात विकायला.
पोस्टमन कोणाचं पोस्टर आलंय? पत्र बित्र आलंय का? <laughs> कोक्यांना न्यायचं खोके नाही रे, खोके नाही, कोके, कोक्यांना न्यायचं पत्र आहे काय? पत्र ना, सॉरी मित्रांनो,
पोस्टमन
पोस्ट.
ऊस दाखवणार आहे.
सगळ्यांच्या तोंडाला पाणी. हे बघ, आजीला एवढं नाही दिसलं. हे काय?
आणि इकडे पण उपलाट आहे सगळी.
वरती दाखवा, वरती असेल का?
हे बघा पाणी बघा, उपलाट आहे उपलाट.
या घ्या पोस्टमन काका घ्या.
तर अशा पद्धतीने हे कोके पकडतात. आणि मित्रांनो, I hope तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजलं असेल. बाहेरून त्याला कवच असतं कपचीसारखं, आणि आतमध्ये त्याच्या आतमध्ये मांस असतं. आणि मित्रांनो ते आपण कोके तर बघितले कशा पद्धतीने जमवतात वगैरे. आता आपण पर्याय तर पर्याजवळ आलो आहेच आणि म्हटलं तुम्हाला पर्यायसुद्धा दाखवतो. आपले नवीन व्ह्युअर्स असेल तर त्यांना सांगतो. हे बघा, ह्या इकडे इकडे समोरच आम्ही गणपती वगैरे विसर्जन करतो. आणि आता पर्याला पाणी बऱ्याच प्रमाणात असेल. हे बघा, हे दोघांची मस्ती बघा ना. एकान ह्या साईडला पिशवी खांद्याला लावले आणि एकाने ह्या साईडला पिशवी खांद्याला लावले. आणि माझ्या पाठीमागे छत्री लावला नाही बघा. नाही नाही कोकणात मित्रांनो पाऊसच नाही आहे बघा ना, ऊन पडतंय वरती डोक्यावरती. तर मगाशी फक्त बारीक बारीक पडला तेवढाच बस, तर पण एक मिनिट.